ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे सत्याऐंशी आणि महायुतीचे एकशे दहा उमेदवार निवडून येतील आणि महायुतीचा भगवा पुन्हा एकदा महापालिकेवर फडकेल असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. ठाण्यात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल सायंकाळी सात वाजता ठाण्यात विविध भागातून प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना हा दावा केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष संदीप लेले आदीही उपस्थित होते. जांभळे नाका परिसरातून या रॅलीला सुरुवात झाली. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं विरोधकांचा सुपडा साफ झाला त्याच पद्धतीनं आता महापालिका निवडणुकीतही होईल असाही त्यांनी दावा केला. ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी त्यांचा महायुतीवर परिणाम होणार नसल्याचं नमूद केलं. ठाणे महापालिकेसह इतर पालिकांवरही पुन्हा एकदा भगवा फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या रॅलीत लाडक्या बहिणी अधिक प्रमाणात सहभागी झाल्यानं त्यांचंही यावेळी शिंदे यांनी कौतुक केलं. ही रॅली राघोबा शंकर रोड, चंदनी कोळीवाडा, भवानी चौक, टेंभी नाका, चंदनवाडी नाका, सिद्धेश्वर तलाव शाखा, ज्ञानेश्वर नगर, शंकर मंदिर चौक, लोकमान्य नगर डेपोजवळ, भीमनगर आणि त्यानंतर मानपाडा आणि मनोरमा नगर अशा भागातून गेली. ज्या ज्या ठिकाणाहून ही रॅली गेली त्या ठिकाणी तेथील महायुतीचे उमेदवार सहभागी झाले होते. सायंकाळी गर्दीच्या वेळेस रॅली काढल्यानं ठिकठिकाणी वाहतूक कोंडी देखील झाली होती.